नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातील रोज घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून राज्याच्या राजकारणातील सर्व घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला ह्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर राज्यातील महापालिका निवडणुकीत मुंबई वगळता राज्यात महायुतीतील दोन नैसर्गिक युतीचा दावा करणारे दोन्ही पक्ष एकमेकांविरोधात ठाकले आहेत. मोजक्याच ठिकाणी दोन्ही पक्षाची युती झाली तर इतर ठिकाणी दोन्ही पक्ष आमनेसामने आहेत. त्यामुळे विरोधकांनी फिल्डिंग लावली आहे. त्यातच आगामी जिल्हा परिषद निवडणूक व आणि पंचायत समिती निवडणुकीत दोन्ही पक्षाचे सूत जुळणार की नाही याची चर्चा सुरू आहे. त्यातच शिंदे सेनेचे मंत्री गुलाबराव पाटील यांचं मोठं वक्तव्य. पाचोरा येथे एका कार्यक्रमात बोलताना गुलाबराव पाटील यांनी मिश्किल वक्तव्य केलं. मला बोलता येत नाही, मला प्रॉब्लेम आहे, मी सरकारमध्ये आहे, असं मंत्री गुलाबराव पाटील म्हणाले. मला सर्वांना I love you करावं लागतं, माझी जबाबदारी सांभाळून मला बोलावं लागतं. किशोर पाटील यांना सूट आहे म्हणून ते दंड थोपटतात. किशोर पाटील पोलीसमध्ये होते, ते आमदाराच्या मागे पिस्तूल घेऊन उभे राहिले होते, पण नशिबाने तेही आता आमदार झालेत, असं वक्तव्य गुलाबराव पाटील यांनी केलं आहे. तर धरणगावची सत्ता माझ्याकडे पंचवीस वर्षापासून होती, ती गेली, ती येणार नाही असं नाही, मी सत्ता माझ्याकडे परत येईल. निवडणूक आल्यानंतर काही नगरसेवकांचे कठीण होते. दोन मोबाईल, चार माणसं आणि हवा असते. नगरसेवकांना हात जोडून सांगतो, आलेशानी गोड बोला, काम होतात, असा सल्लाही गुलाबराव पाटील यांनी दिला. विरोधकांनी काहीही बोलू नका, असा सल्ला मंत्री गुलाबराव पाटील यांनी आमदार किशोर पाटलांना दिला. मा आपण निवडून आलोत, आपण आता सर्वांचे आहोत. विरोधक जरी आपल्याकडे आले त्यांना पाणी पाजा. आपली लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये निवडणूक संपली की सर्व विरोधक संपतात. आमदारकीची निवडणूक अजून खूप लांब आहे. पुढे आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. आणि किशोर पाटील, तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये भाजपशी युती करणार नाही हे मला माहीत आहे, असं मोठं वक्तव्य गुलाबराव पाटील यांनी केलं. त्यामुळे जळगावमध्ये आगामी निवडणुकीत दोन्ही पक्ष एकत्र येण्याची शक्यता धूसर असल्याचे संकेत मिळत आहेत. नगर परिषद निवडणुकीत शिवसेनेचे आमदार किशोर पाटील यांनी युती तोडत निवडणूक स्वतंत्र लढली होती. पाचोरा, भडगाव या दोन्ही ठिकाणी शिवसेनेचे थेट भाजप सामना होता. भाजपला पराभूत करत दोन्हीही ठिकाणी शिवसेनेची सत्ता मिळवली आहे. त्यामुळे किशोर पाटील येणाऱ्या पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपशी युती करणार नाहीत, असे संकेत गुलाबराव पाटील यांनी दिले आहे. यावेळी गुलाबराव पाटील यांनी त्यांच्या राजकीय आयुष्यातील तीस वर्षाचा खास किस्सा सांगितला. नगरसेवक झालो की तो ऐकत नाही, माझा कार्यक्रम तसाच झाला आहे, असे म्हणत त्यांनी हा किस्सा सांगितला. नगरसेवक निवडून ये देणाऱ्या नंतर बघतील नाही, परंतु जे डोक्यावर घेतात ते डोक्याच्या खाली पडतात.
मी एकोणीसशे शहाण्णव धरणगावचा पहिला नगराध्यक्ष बसला होता. पैसे नव्हते म्हणून मी नगरसेवकांना घेऊन जुरेखेड्याला पळून गेलो होतो. पळून जाण्यासाठी आम्ही मोठे गाव बघितलं, तिथला आमचा कार्यकर्ता श्रीमंत होता. सोळा दिवस आम्ही नगरसेवकांना त्यांच्या राजवाड्यात ठेवले होते. नंतर आम्ही धरणगावचा नगराध्यक्ष बसवला. ज्या नेत्याचे नगरसेवक चांगले त्या नेत्याला शंभर टक्के शहरात मताधिक्य मिळते. नगरसेवकांना हात जोडून विनंती की आमदारकीला किशोर पाटलांना शहरातून पंधरा हजाराचे मताधिक्य कसे मिळेल यासाठी काम करा, असं गुलाबराव पाटील यांनी वक्तव्य केलं आहे.